नमस्कार मित्रांनो, मी अविनाश शेटे, GM seeds प्रतिनिधी. आज दिनांक 8 सप्टेंबर 2025 आपण आलोय एक नवीन शेतकऱ्यांकडे जाणून घेण्यासाठी त्यांचा कांद्याचा अनुभव, प्रतिक्रिया. सर सर काका, तुमचं नाव काय काका?
माझं नाव अरुण वसंतराव खुरुद, राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
कोणत्या व्हरायटीज कांदा केलाय काका तुम्ही?
हा कांदा GM seeds Rajvardhan.
Rajvardhan GM seed. तर असं काय वेगळे पण तुम्हाला आढळून आलं या कांद्यामध्ये किंवा काय तुम्हाला असे काय जाणवलं या कांद्याबद्दल तुम्हाला पीक घेता वेळेस किंवा साठवणुकीच्या वेळेस काय?
आम्ही कायम आमच्या घरचे सीड वापरत होतो, पण हे 2-3 वर्षापासून आम्ही हे सीड वापरल्यापासून ते कांदा टिकण्याला चांगला आहे. दुसऱ्या कांद्यापेक्षा 2-3 महिने का होईना चांगला कांदा टिकतो. ज्यावेळेस आपण मार्केटमध्ये कांदा काढीत होतो आमचा कायमचा जे बियाणाचा घरच्या, तर त्याच्यापेक्षा हा जास्त टिकतो. डबल पत्ती आहे, कलर चांगला आहे आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
बरं.
म्हणजे
कलर चांगला आहे, डबल पत्ती आणि साठवणूक क्षमता सुद्धा जादा आहे.
एकदम चांगली आहे.
तर तुम्हाला बाजार भावाबद्दल असं काय वेगळे पण आठवलं किंवा बाजार भावाबद्दल काय सांगता तुम्ही?
बाजार भाव म्हणजे असं आहे का, जे काय आपलं मार्केटमध्ये गेलं ना, जे टॉपला जे काय भाव असतो त्या टॉपच्या भावाने आपला जातो.
टॉपच्या भावाने कांदा जो विकतोय मार्केटला.
विकतोय.
चालतंय, ठीक आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू इच्छिता या कांद्याबद्दल?
या कांद्याबद्दल म्हणजे असं आहे का, आपण एक आता शेतकऱ्यांना एक चांगला सल्ला द्यायचा म्हणजे हे जर GM seeds आपलं राजवर्धन जर वापरावं सगळ्यांनी आणि त्याचा म्हणजे टिकण्याची क्षमता चांगली असल्यामुळे सगळ्यांनी वापरावं अशी विनंती.
चालेल. आणि हा जो तुम्ही आज कांदा भरताय तो तो कांदा कुठं पाठवताय सर तुम्ही कुठं?
आज हा कांदा विक्रीला असं आहे, आता आपण इतके दिवस बाहेर पाठवतो, पण आता ह्या जी राजवर्धन सीड्स कंपनी आहे याने आपला सगळा कांदा घेतलेला आहे. आपल्याला जे काय मार्केट आहे आजच्या, त्याच्यापेक्षा आपल्याला 200 रुपयांनी जादा ती देणार आहे.
चालेल, धन्यवाद सर.
ओके, नमस्कार.